नमस्ते शेतकरी बंधूंनो, आज आपण इथं कराड तालुक्यामध्ये कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत तसेच परंपरागत कृषी विकास योजना पी के व्ही योजनेअंतर्गत जो सेंद्रिय शेती गट स्थापन केलेला आहे, Padali Helgaon agro organic farming group, ह्या गटामध्ये बेचाळीस शेतकरी आहेत व टोटल शेती ही पन्नास एकरची आहे. ह्या सेंद्रिय शेती गटामध्ये हे आपले लाभार्थी शेतकरी आहेत सुधीर चिवटे साहेब. तरी आज आपण चिवटे साहेबांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी त्यांच्या शेतावरती कोणकोणत्या प्रकारची हिरवळीची खते घेतात व त्यांचा त्यांना फायदा काय काय होतो.
नमस्कार, माझं गाव तळबीड, नाव माझं सुधीर अरविंद चिवटे. मी तळबीड गावामध्ये राहत असून गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून सेंद्रिय पद्धतीने शेती करत आहे की आपल्या शेतातील कुठलाच काडी कचरा पालापाचोळा न जाळता आपलं शेत चांगलं राहिलं पाहिजे, पुढच्या पिढीला त्यातनं निघणारं उत्पादन पण चांगलं खाता आलं पाहिजे, देता आलं पाहिजे आपल्याला. आणि अशा प्रकारे मी शेती करत आहे. आज आपण अशा प्रकारे इथं शेती करत असताना आमचा जो आत्मान जो गट तयार केलेला आहे त्या गटामध्ये सुद्धा मी स्वतः आहे आणि आमच्या महाराष्ट्र शासनाचा कराडचा कृषी विभाग आपला आणि इतर जे शेतकरी वेगवेगळे प्रयोग करत असतात त्यांची देवाणघेवाण नेहमीच होत असते. आज आपण आमच्या इथं शेताला भेट दिली आणि प्रत्यक्ष जे आम्ही सेंद्रिय शेतीमध्ये प्रयोग करतोय ते तुम्हाला लक्षात येईल. इथं एक चवळीचं चवळीचं पीक इथं समोर दिसतंय बघा, त्याच्याच आंतरपीक म्हणून एक भुईमुग घेतलेला आहे. प्रत्यक्ष पुढच्या पिकासाठी सुद्धा इथे एक सरी सोडून ठेवलेली आहे की हे दोन पिकं निघाल्यानंतर मला इथं ऊस लावायचा आहे. तर ह्या जे चवळीचे पीक जे आहे ते त्याचा आम्हाला दोन फायदे होतात. ह्याच्या त्यामध्ये तळामध्ये सुद्धा जेव्हा आपण हे जर एखादं झाड काढलं असतात तर त्यात नायट्रोजनच्या गाठी असतात, जे आम्हाला एक खत म्हणून उपयोग होतो. त्याच्याबरोबर मी ताक दह्याचा पण शेतामध्ये आमच्या पीक घेत असतो. ताक दह्याचा वापर सुद्धा जेव्हा पन्नास टक्के त्या हिरवळीच्या खताला फुलोऱ्यामध्ये पीक येतं तेव्हा अगदी कमीत कमी सहा ते सात टन आम्ही खत एकरामध्ये टाकू शकतो की जे आम्ही विकत घेऊन टाकू शकत नाही. त्यामुळे ताक दह्यासारखं सुद्धा पीक घ्यायला आम्हाला परवडतं. त्याचबरोबर आपल्याला मागे दिसेल की तर सोयाबीनचं पण पीक पीक घेतलेलं आहे. तर सोयाबीनच्या पण पिकामध्ये त्याच्या मुळाला नत्राच्या गाठी भरपूर प्रमाणात असतात आणि अशा पद्धतीनं जर शेतीची वर्षभराची आपण आधी पूर्वतयारी करून ठेवली तर निश्चितच आम्हाला शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. आपण प्रत्यक्षात सुद्धा नक्की आता आता ह्या पिकानंतर जेव्हा आम्ही ऊस घेतला असेल, लागण असेल, खोडवा असेल, तिसरा वर्ष चौथा वर्ष, ते सुद्धा आपण इथं आता प्रत्यक्षात पाहू शकतो की कशा पद्धतीनं शेती आपली डेव्हलप होत चाललेली आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा आम्ही शेती करत असतो तेव्हा शेतातलं एक तर आमचं बाष्पीभवन हा विषय बऱ्यापैकी कमी होऊन जातो की ह्या वर्षी तर उन्हाळ्यामध्ये भरपूरच उन्हाळा जाणवला. दोन हजार एकोणीसचा उन्हाळा आता सगळ्याच लोकांच्या बऱ्यापैकी लक्षात राहिलाच. पण आज रोजी मला इथं माझी स्वतःची पण इथं विहीर आहे. आमचं एकत्र कुटुंब पद्धतीने शेती करत असतो. माझे देशी गाई दहा ते बारा आहेत. ह्या सगळ्याचं मलमूत्र शेणखत मी एकत्र करतो आणि प्रत्येक एकाड एक सरीत ठिबक म्हणून गाळून देतो. आणि इतर वेळा जर आपल्याला एखादं पीक पाणी देता आलं तर पाटाच्या पाण्यात पण आम्ही ते देत असतो. आणि ते बाष्पीभवन अतिशय कमी प्रमाणात होते. जर आपण हिरवळीची पिकं आधी घेतली तर ते आम्हाला चांगलं सपोर्ट होतं शेतीसाठी. हिरवळीची खतं घेत असताना आपण हिरवळीच्या खतामध्ये मूळतः चवळी, बरसीम, आपले ताग, दहीचा, हे सोयाबीन अशा प्रकारचे आपण हे शेतामध्ये पिकं घेऊ शकतो. हे पीक घेत असताना ह्याच्या जोडीला जर आपण एखादं नवीन पीक घेतलं असेल किंवा भुईमुगासारखं पीक घेतलं तर ह्याचं आपण ताग द्यायचा जो केलेला असेल किंवा मुग मूग चवळीसारखं पीक घेतलेलं असेल, हे कमीत कमी आपल्या दीड महिन्यामध्ये पहिलं पीक बाजूला काढलं जातं आपल्याला. जर आपल्याला हे गाडायचं असेल, पुढं आंतरमशागत करून जर ऊस शेत लावायचं असेल तर एक तर सपोर्टिव्ह म्हणून हे अतिशय चांगलं होऊन जातं. मूळ पीक जे आपलं भुईमुग आहे हे अतिशय चांगलं येतं त्याला, त्याच्यासुद्धा तो पण त्या दीड महिन्यामध्ये मुळाच्या गाठी ज्या आहेत त्या बऱ्यापैकी अशा पांढऱ्या मुळांची वाढ हिरवळीच्या खतामुळं रान पोकळ झालेलं असते, पांढऱ्या मुळांची वाढ व्हायला त्याला सप चांगला चांगली मदत होते आणि त्यामुळे ह्या खताचा उपयोग त्याला अतिशय चांगला होऊन जातो. त्या गाठीचा उपयोग म्हणजे पिकाच्या मुळाचे जे गाठे आहेत ते त्याला एन पी के म्हणून अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षपणे कामच करत असतात. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण जर दुसरं पीक घ्यायचं समजा ठरवलं की आपण समजा आता ऊस केला आहे आणि ऊसामध्ये आम्हाला हिरवळीचं पीक घ्यायचं आहे तर त्यावेळेला आम्ही ताक घेऊ शकतो, दहीचा घेऊ शकतो, मूग, उडीद, चवळी जे काही मिक्स पीक आहेत ते आपण ह्यात अंथरून घेऊ शकतो किंवा ट्रॅक्टरनं पेरणी करू शकतो, बैलांना आपण पेरणी करू शकतो. पण हे जेव्हा पीक पन्नास टक्केमध्ये आपल्याला फुलोऱ्यामध्ये येईल तेव्हा हे पीक प्रत्यक्षात गाडलं गाडता आलं पाहिजे. गाडण्यासाठी सुद्धा आम्ही एक बैलाचा कुळव तयार केला होता की जेणेकरून फक्त त्याची मुवमेंट वाकली गेली आणि पुढं असा त्याचा झोत तयार झाला तर हे एकदा पीक वाकलं की परत परत ते उचललं जात नाही. आणि मग अशा प्रकारे ती कडेची माती जर त्यावर पडली तर नक्कीच आम्हाला शेतीला अतिशय चांगल्या ह्या हिरवळीच्या खताचा उपयोग होतो की जे पुढं जो आम्ही ऊस करणार आहे किंवा ऊसामध्ये परत जरी आम्ही भुईमुगासारखं पीक घेतलं तर सत्तर ते ऐंशी टक्के आम्हाला सेंद्रिय खत ऑटोमॅटिक रेडीमेड जागेवर शेतात प्रत्यक्षपणे तयार होतात. आपण इथं बघू शकतो आता की हिरवळीचं पिकं आपण जमिनीच्या आत फुलोऱ्यात आल्यानंतर गाडल्याच्या नंतर हा ऊस आता माझा तिसऱ्या वर्षाचा आहे. लागण्याची बावन्न टनाच्या आसपास गेली होती, खोडवा सत्तेचाळीस टनानं गेलेला आहे आणि आता हे तिसरं पीक केलेलं आहे. तर तुम्ही इथं बारकाईनं बघू शकता, ज्यावेळा आपण इथं हे ज्यावेळा असं नुसते दोन बोटांना ज्यावेळा हे जमिनीची माती हलवली जाते तेव्हा इथं प्रत्यक्ष ह्या ज्या मुळ्या आहेत पांढऱ्या मुळ्यांची वाढ ह्याची कशी जोमान होत चाललेली आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हे दिसून येईल की जमिनीचे जे हे कण आहेत हे एकमेकाला असे तुटक तुटक राहिलेत आणि अशा प्रकारची जर जमीन आपली राहिली गेली तर जमीन अशी चांगली चांगली तयार होते. गेल्या आठवड्यात आमच्या इथं पाऊस चांगला पडतोय आणि जर आपण इथं बारकाईनं बघितलं तर इथं अजून कुठं पाणी साठलेलं दिसत नाही. सेंद्रिय खताचा फायदा किंवा पालापाचोळा ठेवल्याचा हा फायदा मला मोठ्या प्रमाणात होतो की ह्याची जलधारण क्षमताच अतिशय चांगल्या पद्धतीने वाढली जाते आणि जलधारण क्षमता वाढल्यामुळे आम्हाला पाणी द्यायचा पुढे त्रास कमी होतो. हा ठिबक स्पेंच फक्त दिवसभरात मी एक तास चालवत होतो आणि या ठिबकमुळंच आणि ह्या सेंद्रिय खताचा एवढा मोठा फायदा झाल्यामुळं मला हा ऊस मी आज एवढा हा बघू शकतो खरं तर हा त्याचा निश्चितच फायदा झाला मलाच. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त ताग द्यायचा, उडीद, मूग, चवळी ह्याचा वापर करावा. ह्याच्यामधून आपल्याला हेक्टरी कमीत कमी पंधरा ते तीस किलोपर्यंत नत्राची मात्रा मिळतेच. तरी आपण अशा प्रकारे शेतकरी बंधूंनी शेती करावी आणि स्वतःही अन्नधान्य चांगलं खाऊ, लोकांनाही चांगलं द्यावं आणि आपली शेती वाचवावी की जी आपण पुढच्या पिढीला एक जीवन शेती म्हणून देऊ शकू. आणि आज सेंद्रिय शेती ही काळाची गरज असेल. धन्यवाद.